मला अतिशय आनंद आहे की एक चांगला तोडगा मराठा समाजाच्या हिताचा तोडगा आज मंत्रिमंडळ उपसमितीने काढला आणि त्यामुळे जे काही उपोषण चालू होत ते उपोषण आता संपवण्यात आलेलं आहे खरं म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करण्याकरता आमची सुरुवातीपासून तयारी होती पण त्यातला महत्वाचा विषय असा होता कि त्या ठिकाणी पाटील यांची जी मागणी होती सरसकटची त्याच्यामध्ये कायदेशीर अडचणी होत्या हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे बघता अशा प्रकारे सरसकट करणं शक्य नव्हतं आणि विशेषतः आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की या संदर्भात ही वस्तुस्थिती त्यांच्या लोकांच्याही लक्षात आणून देण्यात आली मंत्रिमंडळ उपसमितीची त्यांच्या जी काही त्यांची टीम होती त्यांनाही हे लक्षात आणून दिलं की आपल्या कायद्याप्रमाणे आणि देशाच्या संविधानाप्रमाणे आरक्षण हे समूहाला नसतं ते व्यक्तीला मिळत असतं आणि त्या व्यक्तीने ते क्लेम करायचं असतं आणि म्हणूनच अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका आणि मला असं वाटतं की त्यातनं हा जो काही एक स्टेलमेंट होता तो स्टेलमेंट मागे झाला आणि पुन्हा त्या संदर्भातल्या चर्चा मंत्रिमंडळ उपसमितीने केल्या त्याचा जी आर तयार झाला त्याच्यात काही बदल होते ते बदल आपण केले आणि तो जी आर देखील इश्यू झालेला आहे आणि त्यासोबत इतरही काही अनुषंगिक मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या मंत्रिमंडळ उपसमितीने त्या ठिकाणी मान्य केल्या एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो मला दोष दिले शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो आजही करतो उद्याही करत राहील मराठा समाज असो ओबीसी समाज असो कि महाराष्ट्रातला कुठलाही समाज असो प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात कधी तुम्हाला फुलांचे हार देखील मिळतात